नमस्कार. कोमलने झोपेच्या गोळ्या खाल्ल्यामुळे कोमलची तब्येत खूपच क्रिटिकल असते, पण डॉक्टरांना तिला वाचवण्यात यश आलेलं असतं, त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. मुक्ता कोमलला म्हणते, कोमल तू तुझ्या आयुष्याचं बरं वाईट करायला निघालीस, पण तू एकदा तरी विचार केलास का आमचं काय होईल? आमचा तू विचार केलास? बाळा तू आमच्या आयुष्यातला आनंद आहेस, तुला जर का काही झालं तर आम्ही कसं जगायचं? अगं जरा विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा. कोमल मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं कसं काय वागलीस? अगं तू झोपेच्या गोळ्या घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलास. कोमल असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुझं हे वागणं मला पटलेलं नाही आणि त्यासाठी मला तुला कधीच माफ करता येणार नाही. कोमल कोणत्याही गोष्टीवरती स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करणं ही एकच गोष्ट ठरू शकते असं होत नाही. प्लीज विचार कर. हाच जर का उपाय असता तर सगळ्यांनी प्रत्येक वेळेला आपला जीव संपवलाच असता की. अगं येणाऱ्या संकटांना सामोरं जाणं, त्या संकटांचा सामना करणं यालाच तर आयुष्य म्हणतात. आणि तू आयुष्याच्या बाबतीत एवढ्या लवकर हार मानलीस, अगं मग आम्ही काय करायचं? तुझं असं बरं वाईट झालेलं असताना आम्ही ते बघायचं आणि आम्ही ते बघून सुद्धा आमच्या आयुष्याची पुढची सगळी गणितं जुळवायची. कोमल तू आमचा, मम्मीचा, तुझ्या दादाचा, अगं स्वातीताईंचा विचार केलास? अगं तुझा दादा तर हदरला होता, त्याला कसं सावरलंय ते माझं मला माहिती. कोमल तुझं हे वागणं मात्र मला आवडलं नाही. अगं उद्या त्या सईचा वाढदिवस आहे, त्या सईने विचारलं असतं माझी कोमल आत्तू कुठे आहे तर मी काय उत्तर दिलं असतं? तुला तर माहिती आहे ना मुलांचा तुझ्यावरती किती जीव आहे. मान्य आहे आयुष्यात तुझा एक दुःख आलं वाटेला, पण ते दुःख विसरून पुढे जाणं याला सुद्धा आयुष्य म्हणतात. अगं माझ्या आयुष्यात किती वादळ आली तुला तर स्वतःला माहिती आहे. भर लग्न मंडपात माझं लग्न मोडलंय का ते कारण सुद्धा तुला माहिती आहे. अगं परत रिपीट रिपीट करून तुला ते किती वेळा सांगू, तरी सुद्धा मी कधी आयुष्याशी हार नाही मानली. आपल्याला याच आयुष्याशी पुढे असं लढत राहायचं आहे हे मनाशी गाठ पक्की केली आणि त्या पद्धतीने पुढचं आयुष्य जगते. पण बघ ना, माझ्या आयुष्यात तुझ्या दादासारखा नवरा भेटलाय. आता माझं आयुष्य सगळं सुरळीत चाललंय. मला तुमच्यासारखी माणसं भेटली आहेत. तसंच तुमचं एक ना एक दिवस आयुष्य एकदम सुरळीत होईल. पण आयुष्याला संधी तर दे, स्वतः यातून बाहेर तरी ये. एक ना एक दिवस तुझ्या आयुष्यात सुद्धा तुझ्या दादासारखा हिरो येईलच. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव.
तेव्हा कोमल बोलते, वहिनी मला माफ कर, मी खूपच चुकीचा निर्णय घेतला. वहिनी मी असं करायला नको होतं, मला माफ कर वहिनी, यापुढे मी असं काहीही वागणार नाही. तेव्हा मात्र कोमलचं असं बोलणं ऐकून खूपच मुक्ताला बरं वाटलेलं असतं. इकडे रात्रीच्या बाराच्या वेळी सई आदित्यची वाट बघत असते. रात्रीचे बारा वाजलेले असतात, सगळेजण सईला बर्थडे विश करत असतात, पण आदित्य अजून आला नाही म्हणून ती खूपच अस्वस्थ असते. इकडे आदित्य सुद्धा अस्वस्थ असतो, त्याला सुद्धा त्याच्या बहिणीला विश करायचं असतं. तो अलगद जाऊन त्याची मम्मा झोपली की नाही ते बघतो आणि सावनी झोपले हे समजताच आदित्य घरातून बाहेर पडतो आणि थेट सागरच्या घरात येतो. सागरच्या घरात आल्यानंतर तो दरवाजावरची बेल वाजवतो. तेव्हा सागर म्हणतो, एवढा एवढ्या उशिरा कोण आला असेल? तेव्हा मुक्ता म्हणते, काय माहिती. तेव्हा सागर दरवाजा उघडतो. दरवाजात समोर उभा असलेल्या आदित्यला बघून त्याला तर धक्का बसतो. तो म्हणतो, आदित्य तू? आणि तो इकडे तिकडे बघतो पण त्याच्या सोबत कोणीच नसतं. तेवढ्यात तो दरवाजा उघडतो आणि आदित्यला आत घेतो आणि म्हणतो, आदित्य बाळा, एवढ्या रात्रीचा तू एकटाच आलायस? तेवढ्यात मात्र सई येऊन आदित्यला बिलगते आणि म्हणते, मला माहिती होतं आदी दादा तू नक्की येणार, तू मला शुभेच्छा देणार, माझी पूर्णपणे खात्री होती. तेव्हा मात्र आदित्य बोलतो, माझ्या बहिणीचा, लाडक्या बहिणीचा वाढदिवस होता आहे, मग मी येणार नाही का? मी येणारच ना. आणि आदित्य सईला शुभेच्छा देत असतो. त्याच वेळेला मुक्ता म्हणते, आदी अरे बाळा, तू एवढ्या रात्री एकटा आलास का? अरे तू तुझ्या मम्माला सांगितलंस की नाही? तेव्हा मात्र आदित्य बोलतो, नाही, मी मम्माला नाही सांगितलं. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, बाळा एवढ्या रात्रीचं घरातून बाहेर पडणं चुकीचं आहे, तू असा कसा काय आलास रात्रीचा एकटा? तुला काही झालं असतं तर आम्ही काय केलं असतं? आणि तू तुझ्या मम्माला का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, मी मम्माला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, मी मम्माला बोललो सुद्धा आपण ओ सईच्या बर्थडेसाठी तिकडे जाऊया, पण मम्मानी मात्र माझ्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणाली आपण त्या घरात जायचं नाही आणि मला खरंच सईला भेटायचं होतं, मला तुम्हा सगळ्यांना भेटायचं होतं, मला तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येत होती, म्हणूनच तर मी आलो. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, हो बाळा, तुला आठवण येत होती, मग तू तुझ्या पप्पांना फोन करायचा होता, सागर स्वतः आले असते तुला न्यायला, पण तू असं यायची गरज नव्हती. तेव्हा आदित्य बोलतो, मुक्ता आंटी प्लीज, माझ्या बहिणीचा वाढदिवस होता तर मी कसं थांबणार होतो, म्हणून तर मी आलो. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, ठीक आहे, आता विषय सोड, इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सावनीला जाग आलेली असते आणि सावनी इकडे तिकडे बघते तर तिला आदित्य कुठेच दिसत नाही, म्हणून ती इकडे तिकडे शोधत असते, पण आदित्य मात्र तिला न सापडल्यामुळे तिला डाऊट येतो. ती स्वतःशीच म्हणते, हा मुलगा नक्कीच त्या सागरच्या घरी गेला असणार, आता मला जाऊन तिथून त्याला आणावं लागणार, कारण हा एकच असा मोहरा आहे जो मी सागर आणि मुक्ताच्या विरोधात वापरू शकते. आदित्य जर का माझ्याजवळ राहिला तरच तो सागर तडफडू शकतो, कारण आदित्यचा सागरवरती खूप जीव आहे आणि सागरचा आदित्यवरती. मी फक्त ब्लॅकमेल केलं जरी आदित्यवरून तरी सागर काहीही करू शकतो, मला माहिती आहे, पण या आदित्यला मला तिकडे जाऊन द्यायचं नाही. आणि सावनी सुद्धा तडक सागरच्या घरी यायला निघते. इकडे सगळेजण बर्थडे सेलिब्रेट करत असतात. सई केक कापत असते. सईने केक कापल्यानंतर पहिल्यांदा ती केक आदित्यला भरवते. त्यांचं ते प्रेम बघून मुक्ता आणि सागरच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सागर मुक्ताला बोलतो, या दोन्ही बहीण भावा-, भावांचं प्रेम असंच राहिलं तर बस होईल, पण सावनी यांचं प्रेम असंच टिकून देईल का? तेव्हा मुक्ता म्हणते, त्या सावनीला कितीही प्रयत्न करायचे ते करू देत, पण या दोघांचं एकमेकांवरचं प्रेम कधीच संपणार नाही. आदित्य स्वतःच्या बहिणीची किती काळजी घेतो हे तुम्हाला माहिती आहे ना सागर, तुम्ही कशाला विचार करताय, सगळं व्यवस्थितच होणार. तेवढ्या दारावरची बेल वाजलेली असते. त्याच वेळेला मुक्ता सागरला म्हणते, सैतान का नाम लिया और सैतान हजर हो गया. तेव्हा मात्र सागर मुक्ताकडे बघून हसतो आणि म्हणतो, चला आता ह्या सुद्धा परीक्षेला सामोरं जायला पाहिजे. आणि सागर दरवाजा उघडतो आणि म्हणतो, मला माहितीच होतं तू इथे येणार. तेव्हा मात्र सावनी बोलते, मला सुद्धा इथे यायची काही हौस नाही, मी माझ्या मुलाला न्यायला इथून आली. तेव्हा आदित्यला सागर हाक मारतो आणि आदित्यला बोलतो, आदित्य बाळा जा, नाहीतर तुझ्या मम्माला काय तमाशा करायला काय पॉइंटच भेटतात. तेव्हा मात्र लगेच सावनी बोलते, माझ्या मुलाला असं रात्रीच्या वेळी बोलवताना लाज नाही वाटली? तेव्हा आदित्य बोलतो, मम्मा प्लीज, पप्पानी किंवा मुक्ता आंटीनी मला बोलावलं नाही, त्यांना सुद्धा मी धक्काच दिला, मी स्वतः एकटा आलो. तेव्हा मात्र सावनी बोलते, अक्कल आहे का तुला, कोणी असं रात्रीच्या वेळेला एकटं येतं का, बावळट कुठचा. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, सावनी प्लीज शांत व्हा, मला तुमचं रिॲक्ट होणं समजतंय, मला कळतंय ते, पण तरी सुद्धा स्वतःच्या मनाला सावरा, तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय, जरा विचार करा, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये सावनी. तेव्हा मात्र सावनी बोलते, तुझं वागणं तुझ्याजवळ ठेव, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाला पितवणं बंद कर, हे चल. आणि ते आदित्यचा हात धरते आणि त्याला नेत असते, पण आदित्य मात्र जागच्या जागेवरून हलत नसतो. तेव्हा मात्र सावनी बोलते, आधी बाळा काय झालं, चल.
तुला माझ्यासोबत यायचं आहे ना आदित्य, चल. तेव्हा मात्र आदित्य सावनीचा हात झिडकारतो आणि तो सागरला येऊन बिलगतो आणि म्हणतो, मम्मा मला तुझ्यासोबत नाही यायचं, मम्मा मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, हे जरी खरं असलं तरी सुद्धा मला तुझ्यासोबत यायचं नाही, मला माझ्या या कुटुंबासोबत राहायचंय, मला पप्पांसोबत राहायचंय, मला सईसोबत जाई राहायचंय, मला आजीसोबत राहायचंय, एवढंच काय तर मला आत्तू काका आणि मुक्ता आंटी सोबत राहायचंय, पण मला तुझ्यासोबत नाही राहायचं मम्मा, मला तुझी खूप भीती वाटते, तू जा ना मम्मा. तेव्हा मात्र सावनी चांगलीच गांगरते, कारण तिच्या हातचा मोहरा असा निसटून जातोय की काय तिला असं वाटत असतं. तेव्हा मात्र सागर बोलतो, बघितलं सावनी, लहान मुलांना सुद्धा समजत असतं कोण बरोबर आणि कोण चुकीचं ते, आणि याने मात्र अगदी पक्क ओळखलं तुला सावनी, कारण तू त्याला त्याच लायकीची आहेस. सावनी तू कधी स्वतःला सावरणार, कधी स्वतःची मतं दुसऱ्यावरती लादणं बंद करणार? आता आदित्य लहान राहिला नाही, त्याला सगळ्या गोष्टी समजतात सावनी, त्याला सगळं कळतं, कोण चांगलं कोण वाईट, आपली मम्मा कशी वागते हे सुद्धा तो जवळून राहून बघतो. त्याचमुळे सावनी आज तू तोंड घशी पडलीस, त्याचमुळे सावनी आज तुझा चेहरा बघण्यासारखा झाला आणि मला मात्र याचं खूप वाईट खुश आनंद आहे मला. तेव्हा मात्र लगेच सावनी बोलते, सागर मी तुला सोडणार नाही, आणि सागरला बिलगून असलेल्या आदित्यला ती जोरात धरते आणि न्यायचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र आदित्य बोलतो, सांगितलं ना मी तुला, मला तुझ्यासोबत यायचं नाही, आणि तो तिला जोरात ढकलतो आणि दरवाजा लावतो आणि तो सागरला येऊन मिठी मारतो. तेव्हा सागर म्हणतो, बाळा घाबरू नकोस, मी आहे ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता सावनी नक्की काय करणार? खरोखर सावनी परत एकदा आदित्यला ब्लॅकमेल करून तिच्याकडे नेणार की आदित्य सावनीच्या ब्लॅकमेलला न फसून सागरकडेच राहणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.